नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भारतीय बौद्ध महासभा खेड तालुक्याच्या वतीने शिरोली येथे वर्षावास प्रवचन मालिका संपन्न. भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत भारतीय बौद्ध महासभा खेड तालुक्याच्या वतीने वर्षावास प्रवचन मालिकेचे दहावे पुष्प रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी खेड तालुक्यातील शिरोली देखणे वस्ती येथे गुंफण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभा खेड तालुका अध्यक्ष श्रीकांत गायकवाड होते. यावेळी केंद्रीय शिक्षक दिलीप सरोदे यांनी बौद्धांची आचारसंहिता आणि विज्ञान या विषयावर मार्गदर्शन केले. प्रारंभी जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष संजय देखणे, शिरोली गावच्या सरपंच मोदीचा संजय देखणे, विशाल गायकवाड, सुजित कुमार आदींसह आंबेडकरी चळवळीतील नेते, कार्यकर्ते, धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभा खेड तालुका कोषाध्यक्ष भगवान कोकरे यांनी केले. आभार तालुका हिशोब तपासणीस सुमित देखणे यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.